नाना विलास नाना ढोणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी पुरस्कृत केलेला हा संघ जबरदस्त मैदानावरती सुरुवात झाली आहे. अठरा धावा झालेल्या आहेत. टार्गेट आहे एकूण अठ्ठेचाळीसचा. आता तीस धावांची गरज चोवीस चेंडू मध्ये. रिक्वायर्ड रेट साडेसातचा आहे. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. काल ही गर्दी होती, परवाही होती, येणाऱ्या आणखी चार दिवसात ही गर्दी असणार. या स्पर्धेचे निर्माते जनक उद्घाटक आदरणीय समीर भाई खान, kalyan की आन बान शान हमारे समीर भाई खान यांच्या संकल्पनेतून साकारलेली क्रिकेटची ही सात दिवसीय भव्य आणि दिव्य स्पर्धा, वॉर्डाची स्पर्धा.
लाइव चालू kalyanfastnews. ताई को बोलो लिंक भेज दो बोलना.
वॉर्डात असणारे सगळेजण खेळू शकतात, कुणी खेळू शकतो, कुणालाही संधी मिळू शकते. पण वॉर्डाच्या बॉर्डरच्या बाहेरचा जर बाजूच्या बॉर्डरला घेतला तर टीम बाद करण्यात येईल, लक्षात असू द्या. आज सकाळी तसं निदर्शनात आलं होतं, टीम बाहेर झाली ती म्हणून, आणि अन्यथा जर ती टीम जिंकली जरी असती तरी त्या टीमला नक्कीच बाद केलं असतं. फुलटॉस स्विंग केलाय, ए वन क्वालिटीचा ब्रँडेड षटकार. चोवीस धावा. हे वादळ नाही, सुनामीचं नाव आहे चेतन ढोणे. त्याच्या नावावरती अनेक रेकॉर्ड्स आहेत. ही कोळी नांदिवलीची रन मशीन जेव्हा जेव्हा मैदानावरती चाललेली आहे तेव्हा तेव्हा धावांचा पाऊस पडलाय. दरम्यान सुधाकरजी शेट्टी यांचं आगमन झालंय. स्वागत आहे सुधाकरजी शेट्टी. आणखी एक, वा भाई वा, धावा मिळतील सहा, सिक्सर. आणि चेतन ढोणेला जीवनदान देणं मागात पडू शकेल. ती सोडलेली कॅच आता आठवत असेल तर फिल्डरला जीवनदान देणं म्हणजे स्वतःच्या पायावरती दगड मारण्यासारखे आहे. धावसंख्या धावफलकावरती तीस धावा झाल्यात, अठराची गरज आहे. चेतन ढोणेला प्रचंड घाई मॅच फिनिश करण्याची. बॉल भरपूर लांब गेलाय, दुसरा बॉल मैदानात पाठवलाय, घ्यायचा आहे तो. अठराची गरज, दुसरं षटक सुरू आहे. तीस धावा अवघ्या आठ बॉल मध्ये आले, म्हणजे अजून बावीस बॉल मध्ये त्या करायच्या आहेत अठरा धावा.